नमस्कार. बारामतीत अजितदादांना मोठा धक्का, पोस्टल मतमोजणीत युगेंद्र पवार आघाडीवर. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान झालं असून त्यात त्याचे निकाल समोर येण्यास सुरुवात झाली आहे. पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली असून पहिला कल बारामतीचा हाती आला आहे. जेव्हापासून विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या तेव्हापासून बारामती मतदारसंघाकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. बारामती मतदारसंघ हा प्रतिष्ठेचा मानला जातो. यंदाही बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना रंगल्याचं पाहावयास मिळालं. दरम्यान बारामतीकरांनी दिलेल्या कौलनुसार आज बारामतीचा दादा कोण याचा फैसला आज समोर येणार आहे. बारामती विधानसभा मतदारसंघात sharad pawar गट, राष्ट्रवादीचे उमेदवार युगेंद्र पवार आणि राष्ट्रवादीकडून ajit pawar हे विधानसभेच्या रिंगणात होते. अशातच बारामतीची पोस्टल मतमोजणीला सुरुवात झाली आहे. बारामतीमध्ये 2600 पोस्टल मतदान झालं होतं. या पोस्टल मतमोजणीतून पहिला कल समोर येत आहे. अजित पवारांना मोठा धक्का बसला आहे. अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार हे पोस्टल मतमोजणीत आघाडीवर आहेत, तर अजित पवार हे पिछाडीवर आहेत. त्यामुळे अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांना देखील मोठा धक्का बसला आहे.